10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
या ठिकाणी 3 कॅमेरे फिट करण्यात आले होते, त्यामध्ये काही दृश्य बिबट्याचं आलेले आहेत का?
नाही.
आज या ठिकाणी रस्ता हा बंद करण्यात आलेला आहेत का?
हो, आज रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी 3 कॅमेरे फिट करण्यात आले होते, त्यामध्ये काही दृश्य बिबट्याचं आलेले आहेत का?
नाही.
नाही.
बिबट्या सदृश किंवा असं कुठलंही दृश्य आलेलं नाही.
बरं, मला सांगा आज किती कॅमेरे फिट केले या ठिकाणी?
4 कॅमेरे फिट केलेले आहेत.
दोघं बाजूला?
हो.
बरं, काल रात्री असं काही निदर्शनात आलं का की कोणत्या प्राण्याला त्याने अजून मारून टाकलं, खाल्लं, असं काही?
काहीच घटना कुठलीही घडलेली नाही.
फिंगर प्रिंट्स वगैरे काय असं?
नाही, काहीच नाही.
बरं, आज या ठिकाणी रस्ता हा बंद करण्यात आलेला आहेत का?
हो, आज रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे, जेणेकरून त्याचे जर काही हालचाली असेल तर ते आम्हाला कॅमेऱ्यात टिपता येईल.
ओके, आता हा कॅमेरा तेव्हा किती म्हणजे किती वेळ सकाळी पुन्हा काढणार आपण?
हो, सकाळी पुन्हा काढून चेक करू.
हां, बरं, आता हा किती दिवस चालेल समजा जोपर्यंत कॅमेरा देत नाही तोपर्यंत का?
जो घटना काही नाहीच आहे तसं निदर्शनास कसं येतं काय?
अच्छा, नाही मग समजा आज पण नाही आला तर मग उद्या काय असेल बुवा?
उद्या परत हेच रुटीन.
बरं, हे किती दिवस चालेल समजा असं काही काही त्याला लिमिट असेल?
जसं निदर्शनास काही येत नाही त्याच्यावरून पुढचं.
हां हां ओके.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.